एकीकडे महाराष्ट्रामध्ये मोठा मराठी आणि हिंदी वाद सुरू आहे. मीरा भाईंदरमध्ये राज ठाकरे स्वतः येऊन गेलेले आहेत, मात्र आत्ताही मुंबई अहमदाबाद महामार्गावरती गुजराती पाट्या हॉटेलवरती आहेत. तुम्ही तुम्ही काय सांगाल याबाबत?
आत्ताच आमच्या पक्षाचे नेते घोडबंदरला आम्ही ते रोडची पाहणी करण्यासाठी तिकडे त्यांच्याबरोबर होतो, तर आम्हाला आमच्या पक्षाचे नेते अविनाश जाधव यांनी आत्ताच सांगितलं, निरोप दिला की गुजरात हायवेला ज्या गुजराती पाट्या लागलेल्या आहेत त्या जाता जाता सगळ्या साफ करून जायच्या आहेत, असा त्यांनी मला आदेश दिलेला आहे आणि त्यांच्या परिपूर्ण आदेशाचं पालन करणार. आज गुजरात हायवेवरती जे काही गुजराती, तमिळ, मद्रासी ज्या काही पाट्या आहेत त्या कुठल्याही पाट्या दिसणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. कारण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला देशामध्ये अभिजात दर्जाचा भाषा मिळालेला आहे, दर्जा मिळालेला आहे. तर आपण आपली भाषा टिकवणं गरजेचं आहे आणि जर हे बाहेरचे उपरे येऊन जर या ठिकाणी अशी कामं करत असतील, त्यांच्या राज्याचे भाषा ह्या ठिकाणी वापरत असतील, तर ती आम्ही पुसण्याचं काम करणार.
राहुल है, राहुल।
हाँ? राहुल राहुल ये जो बोर्ड लगाया है, मुंबई अहमदाबाद महामार्ग है, बॉम्बे, ये महाराष्ट्र में होटल आता है, तो आपने ये जो गुजराती बोर्ड लगाया है क्यों लगाया है और मराठी बोर्ड क्यों नहीं लगाया है?
मराठी बोल वो लगाने गए, लेकिन वो सेठ अभी लगाने गए, लगाया नहीं है, अभी लगाने गए।
हाँ?
अभी सेठ से बात करके लगाना पड़ेगा, सेठ से बात करना पड़ेगा एक बार।
कितना साल से आपका होटल है यहाँ?
ये हम लोग का होटल ये अभी चालू एक साल होने वाला है, यहाँ पे अभी एक साल होने वाला है।
हाँ?
गुजराती क्राउड ज़्यादा आता है क्या यहाँ पे?
यहाँ पे सब आता है, गुजराती भी आता है, हिंदी भी आता है, मराठी भी आता है थोड़ा बहुत।
मराठी आता है क्या नहीं क्राउड? तो इधर जो पूरी गुजराती बोर्ड लगाया है, क्यों लगाया है?
वो सेठ लोग लगाया है,
लगाने वाले वो क्या नहीं?
नहीं वो लगाएंगे।